दिलबरा दिलबरा आपण की तू.
मला उशीर होतोय रे, गप्पस हे गाणं म्हणणं.
अरे जाशील की आम्हाला सोडून, एवढ्यातून काही उशीर नाही होत तुला.
अरे पण माझी महत्वाची मीटिंग सोडून मी तुम्हाला सोडायला यायचं, काय अर्थ आहे राव याला?
अरे एखाद दिवशी मित्रांसाठी केलं तर काय फरक पडणार आहे का?
आणि असं पण मनीषाने बोलवलं असतं तर मीटिंग फिटिंगच काय, आम्हाला सुद्धा फाट्या मारून जातोच की तू.
अरे पण तुम्हाला काय फरक पडतो का गाडीत शंभरचं पेट्रोल जास्त ठेवायला?
बाबा त्यासाठी खिशात पण शंभर रुपये जास्त असावे लागते बरं का.
आमचा निम्मा पगार जातोय तर घराचं भाडं भरण्यात.
आणि उरलेला निम्मा तुझी उसनी वारी भेटवण्यात राहणार काय,
अरे पण मग खर्च कमी करा ना.
बर, केला खर्च कमी. खाणार काय रे भाऊ?
आणि जगायचं कसं? हा
ए झक मारा भाड्यांनो.
मारतो बर का.
कुठं मारायची तेवढं सांग फक्त.
महाद्याला सोडवला, आता तुला सोडवतोय. लय लाडावून ठेवलाय बाबा तुम्हाला.
अच्छा,
उतर.
मग जसं सोडवायला आलायस ना तसं परत न्यायला ये. अजिबात मनात संकोच धरू नकोस. न्यायला येऊ का म्हणून फोन सुद्धा करू नकोस. हा, आमची सेवा तुला निरंतर निर्लज्ज बनवत जाईल.
हम्म
आशीर्वादा श्याम.
सर.
काय रे, काय झालं? एवढा का रागा दिला तू?
अरे काय नाही काय नाही, बिडीपास म्हणत होता.
हा का?
तिला इथं माझेच वांदे चालू आहेत. म्हणलं थांब तू येईपर्यंत, तर गेला चिडून. बरं चल जाऊ दे बिडीपास.
अरे बरं आहे, तुझ्या बीडी पाय माझा अर्धा पगार जायला लागलाय.
अर्धा राहतो ना तुला, तू तरी कुठं अख्खा आहेस मग.
बरं ते जाऊ दे, आज याला का उशीर झाला?
अरे झाला आता काय करणार, चल.
Sorry sorry.
काय सॉरी सॉरी? किती वेळ झालं थांबले मी इथे, डॉक्टर पण आलेत.
हो पण आता मला त्या दोघांना सोडायला जावं लागलं ना.
एवढी महत्वाची मीटिंग सोडून.
हो ना, दोघांच्या गाडीतलं पेट्रोल आणि खिशातले पैसे एकाच टायमिंगला संपले.
आपल्या इथल्या सत्तर टक्के मुलांचा ना हाच प्रॉब्लेम आहे, आमदनी अठन्नी खर्च रुपया.
आता त्यांना मी दिले असते पैसे, पण मग सवय लागेल ना त्याची.
अरे पण बचतीची सवय लागलीच पाहिजे.
हो ते सोड ना, जाऊ दे ते.
तुम्ही असं का नाही करत?
काय?
तुम्ही एक रूम पार्टनर बघा ना, म्हणजे बचतही होईल आणि तुमचं कामही कमी होईल.
हो पण ऍडजस्ट होईल का तो आमच्यात?
ट्राय करा ना.
ट्राय करायला काही हरकत नाही तशी.
हो, फाईल आणली आहेस?
हो
दाखव.
बरं आहे, ते मागच्या पण फाईल्स घेतलेत.
फाईल्स आणलेत ना?
बरं आहे, लास्ट आहेत ना.
हो, हेच लास्ट. चल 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 चल.
ए पीके
हो जाती बघ आता डबल्स.
माध्या, पीके, ए पीके माध्या, अरे तुमच्याशी बोलतोय मी.
हे काय?
आज मला आहे ना मनीषा भेटलेली, तर तिने मला
हा मग त्यात काय नवीन?
आधी आहे ना ते गेम खेळणं बंद करा, मोबाईल बाजूला ठेवा, महत्वाचं काहीतरी बोलतोय ना मी. हे चुत्याचं आहे तर पहिले बंद करा. आपला महिन्याचा खर्च किती होतो?
का तुला माहित नाही का?
आणि भावा महिन्यात किती वेळा हिशोब करणार?
त्या महिन्याच्या शेवटी आहे ना तुमचा खिसा आटतो ना, म्हणून म्हणतोय.
हे बघ, भाड्याचे मी तीन हजार देतो, दोन हजार रुपये रेशन पाण्याला जातात, दीड एक हजाराचे आपल्या पार्टीला जातात, आणि काय जमलंच तर घरी देतो दोन तीन, बस संपला पगार.
माझा तर एवढा वेळ टिकत पण नाही. इथला खर्च भागून उरले तर भावाला, आणि राहिलेच काय तर बेडी गाडी. तीस दिवसाचा पगार तीन दिवसात संपला.
हा तर हा तर काय खर्च तुमचा थांबणार नाही,
नाही
नाही
पण कमी तर होऊ शकतो.
कसा
तर विषय असा आहे की मला मनीषा भेटलेली आणि तिने मला
ए अरे बाबा, पोरींचं नको सांगू यार, काटकसरीचं. पोरांचं दुःख नाही कळणार तिला.
गप ना केळे, ऐकून तर घे पहिलं.
गप नाही. ए तू बोल बोल तू बोल.
हम्म आपण ना एक रूम पार्टनर वाढूयात, नाही म्हटलं तरी आपले दोन तीन हजार वाचतील.
हम्म.
वैसे बात तो ये फायदे की कर रहा है, लेकिन
हम्म
ए लेकिन बिकिन काय, तू भावा बिंदास आण आण म्हणतो मी. अ, वाटलं तर मी कपडे धुतो, पण तू आण.
एक केळे तो मनीषाच्या बद्दल बोलतोय.
ए नाही नाही नाही, मी नाही धुणार का पोरींचे कपडे.
अरे मी कुठल्या मुलीला आणत नाहीये आणि मनीषाला तर नाहीच नाही. मुळात ती इकडं काय येईल रे तिचं घर सोडून?
चुत्त्यासारखा विचार करता.
अरे मग कुणाच्या बद्दल बोलतोयस तू?
अरे कुणीही चालेल, तुमच्या माझ्या ओळखीचा, ज्याला आपण शोधायचा आणि तोवर आणायचा.
चालतंय की.
अरे आपण त्याला भाडं जास्त सांगू, लाईट बिल, मेंटेनन्स सगळ्यात जास्त सांगू, मग तर झालं.
हां अरे मस्त, तू आण, माझ्याकडून डन आहे.
हा
हम्म, ठीक आहे.
मग आता लागा विचारपूस करायला उद्यापासून.
चालतंय,
हा बघू.
आणि आता तो मोबाईल बाजूला ठेवा आणि झोपा. चला good night.
Good night.
good night.
आणि ए पी के, ते लाईट बंद कर.
हा हा आता आहे उद्यापासनं.
काय
कुणी पार्टनर येतं का रे पार्टनर? या घराला घर भाडं भरण्यासाठी, लाईट बिल भरण्यासाठी, किराणा भरण्यासाठी पार्टनर येतं का रे पार्टनर?
अग छत्री, अग छत्री गे, जरा गणित बस की गे. अग बस की जरा. राम राम.
राम राम.
काय खुली शोधताय काय?
हम्म.
आपल्या की इथं चला.
हम्म.
अहो लई लांब नाही, इथे चौथ्या मजल्यावर आहे. चला तर बघा, बघून तर घ्या.
हम्म.
अहो अहो, चला चला चला, अहो, या या या. आम्ही पण एक पार्टनर शोधत होतो. या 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 या. चोवीस तास पाणी चालू असते, चोवीस तास लिफ्ट पण आहे बघा, काय टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म.
चौथ्याच मजल्यावर इथे, काय टेन्शन नाही घेऊ. हा टेन्शन नाही. म्हणजे आपलं पाणी आहे चोवीस तास, चोवीस तास लिफ्ट चालू असते वर खाली, काय टेन्शन नाही. आज दोघं तिघं आहे ती आपली मित्र इथे, काय टेन्शन नाही. या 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 या. लाईट चोवीस तास, पाणी चोवीस तास, काय टेन्शन नाही बघा. आणि आला आपला चारशे सहा फ्लॅट. हा लगेच उघडतो बघा, टेन्शन काय नाही बघा आपल्या इथे. या हे आपला चारशे सहा फ्लॅट. कसा हॉल आहे का नाही मोठा, आणि समोर बाल्कनी बघा. इकडे या बघा, हे आपलं किचन आणि इकडे समोर संडास आणि मोरी दोन्ही एकदम सस्पिशियस. बरं असू द्या, निवांत होत्या निवांत, काय टेन्शन नाही घेऊ. हॅलो,
हा बोल रे, कोण आहे तो?
अरे नवीन रूममेट
त्याच्या सकट तुला पण खाली काढेल मी.
का? मला का?
कोणाला पण घेतो का? आपलं वय काय, त्याचं वय काय? अरे जरा आपल्यातला बघा ना, आपल्यात ऍडजस्ट होईल असा बघा.
हां ठेव.
लय जोराची लागली होती. पार्किंगमध्ये पण शोधलं
हां
आणि पाहुण्याचं घर पण नाही मिळालं.
हां हां
बरं झालं तुम्ही भेटला आणि इथं घेऊन आला. त्यात मला शुगरचा त्रास, अडवणं लय अवघड जाते हो.
म्हणजे तुम्ही रूम बघायला नव्हता आला?
नाही, पाहुण्याकडे आलो होतो.
हां
चला येऊ का?
हां
धन्यवाद.
हां हां धन्यवाद धन्यवाद. हां बरं झालं मुतायला चालता.
तुमच्यासाठी तयार ठेवलं नरम गुलाबी.
अय अरे ते काय बसलंय, चल
जाऊ दे,
कस्टमरची लाईन उभी राहू इथं.
जा की कर की मग तू.
काय तू बाम्या वासने बघितलं चढल आपल्यावरती.
अरे येईल बघता तावाचा तावा सोड.
काय तू पण एक ना.
रोया कोण आहे का रे आत्ता सध्याला जो रूम बघतोय असं?
अरे होतं ना आपल्या ऑफिस मधला अमोल, पण झालं तो परवा शिफ्ट झाला ऋषीच्या रूम वरती. भाडं पण ऍडव्हान्स देऊन बसला असेल.
अं, बघतो का एकदा विचारून.
बघतो ना नक्की,
आणि अजून दुसरा कोण असेल ना तरी बघ बरं का,
बघतो ना भाऊ नक्की,
फक्त आपल्यातला पाहिजे म्हणजे.
बघतो ना भाऊ नक्की. पण काय रे, कोण चाललं का रूम सोडून?
आहे आम्हीच बघतोय एक नवीन रूम पार्टनर, तेवढंच खर्च पाणी वाचलं जाईल, बाकी काय तेव्हा.
बघा बघा, मला पण भेटलं सांगतो मला मी. काय रे, काय झालं?
बघ ना यार, जगणं किती विचित्र आहे ना. म्हणजे आजकालची कितीतरी तरुण पिढी लग्न झालं की वेगळे राहते, नोकरीसाठी, उद्योगधंद्यासाठी, पुन्हा सासू सासऱ्याशी पटत नाही म्हणून, त्यांचा खर्च परवडत नाही म्हणून सुद्धा वेगळे राहतात. अगदी भिंतीला भिंत लावून सुद्धा वेगळे राहतात. सख्खे भाऊ भाऊ एकत्र राहू शकत नाहीत, चालेल सहन पण करू शकत नाहीत एकमेकांना. आणि आम्ही, आम्हाला परवडत नाही म्हणून कुणीतरी अनोळखी माणूस घरी राहायला बोलवतो. मग तो रूम पार्टनर असू दे किंवा पेईंग गेस्ट, कारण एकच, पैसा. घरात लागणारा पैसा जो कुणाला कधीच पुरत नाही. या पैशाने आहे ना जवळचे नाते तोडायला शिकवले आणि लांबची माणसं जोडायला शिकवली.
खरंय म्हणा, शेवटी माणसं आहे ती, गरजेनुसार बदल ना माणसा गुणधर्मच रे. बरं चल, जेवायला टाइम झालाय.
काय चांगलं होतं अख्खा मसूर.
हम्म.
बरं झालं इथं आलो.
हम्म
तसंही आजच्या विजिट जरा कमीच होत्या.
विजिट कमी होत्या म्हणून यायला भेटलं, नाही तर आमचं कुठलं नशीब.
हा, मी जसं की रोज फाईव्ह स्टारला जातो ना.
अरे तसं नाही बाबा, रोज असतो का आपल्या बरोबर?
नाही.
हा, आज होता म्हणून आला, नाही तर भाऊ जेवूनच आलेला असतो.
हम्म.
तेवढं आहे,
इथं आल्यावर त्याला कारण शोधावी लागते.
ओ राहू द्या. आता मला सांगा, टार्गेट पूर्ण करायचंय म्हटल्यावर काय करावं लागणार? नाही जमत. शेवटी काय आहे, पापी पेट का सवाल आहे.
करनाच पडताय.
करना पडता है भाई, ये पेट है इसलिए करना पडता है, नाही तर कुणाला एवढं पडले.
हा मग
हा
हं. तुमचं आहे ना, तुमचं बरं आहे माहिती आहे का, यांचं खरंच बरं आहे.
काय रे बाबा,
हे आपले फॅमिली बरोबर असतात त्यामुळे निवांत.
तेवढं आहे.
आमचं तसं नाही ना.
उलट तुमचंच बरं आहे.
कसं काय?
हा ना,
अरे तुमचं बरं आहे बाबा, कधी उठा, कधी झोपा, कधी काही करा. आमचं तसं नाही ना. आम्हाला सकाळी उठल्यापासून बायकोची पिरपिर ऐकावी लागते, भन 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 चालू असत. हा? घरात गॅस पासून दळणापर्यंत सगळं बघावं लागतं. मग कुठं जाऊन डबा मिळतो, मग मग पोराला शाळेत जाऊन सोडायचं, तिथून इकडं यायचं, का आल्यावर दिवसभर बॉसची किरकिर किरकिर किरकिर, घरी गेल्यावर काय ना काय किरकिर चालू असते. मग काय झोपा, संपला दिवस.
कसं असतं माहितीये का, प्रत्येकाला आहे ना आपल्या चिड्डीतलं छोटच वाटत, म्हणून जग फसतो. मग काय काय चाललंय अजून?
काय नाही, सगळं तुझ्याकडेच.
बर,
बर चला,
कुठं?
सुट्टा मारू.
चला की याचले त्या कानावर माझ्या आज.
चला चला. अरे यायला पाहिजे, जसं पापी पेटे जसं पापी काय असतं का नाही जगात?
ए इकडे काय आज? हा नेहमीचीच.
रात्री काय प्लॅन आहे तुमचा?
हम्म
रात्री काय प्लॅन आहे?
मूवीला जायचं चाललंय. तुम्ही घरच्यांबरोबरच जाणार का मूवीला? कुठला म्हणताय पण, कुठला पिक्चर?
आता थांबायचं.
हा तो बेस्ट आहे.
हो दादा, इथे कुठं रूम आहे का हो भाड्याने?
आत्ता तर नाही अवेलेबल, पण असल्यावर सांगतो तुम्हाला. तुमचा नंबर देऊन जा.
घ्या ना, nine two eight four three four nine five two nine.
अहो हळूहळू थांबा, रेकॉर्डिंग करून घेतो.
हा घ्या, nine two eight four three four nine five two nine.
हा बोला. चालेल चालेल, कॉल करतो.
चालतंय, सांगा.
दादा
बोला ना.
तुम्हाला रूम पाहिजे का भाड्याने?
हा पाहिजे ना.
इथून तीन चार किलोमीटरच्या अंतरावर चालेल का?
चालेल ना, चालेल ना, पण अर्जंट आहे.
मग चला आत्ताच.
नाही नाही, मला नाही पाहिजे. आमचे सर आहेत ना, ते सोलापूरला असतात, त्यांच्या पोरासाठी मी रूम बघतोय.
बर, पण मग साधारण वय काय आहे त्यांचं?
वय बघा त्याचं सत्तावीस अठ्ठावीस असेल.
ठीक आहे, मग मी तुम्हाला लोकेशन पाठवून देतो, तुम्ही तिथे पाठवून द्या डायरेक्ट त्यांना.
हां चालतंय, पाठवतो.
आणि पाच हजार भाडं असेल, लाईट बिल, मेंटेनन्स, तो इतर खर्च तुम्हाला माहितीच आहे, तेवढं कळवा फक्त त्यांना.
हां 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 बरोबर, चालतंय चालतंय, कळवतो.
हां बरं, ते करतात काय?
हां, काम काय करते ते मला नाही माहिती भाई, पण जेव्हा बघावं तेव्हा लिखाणच करत असते काहीतरी, एवढं मला नाही माहिती.
बरं तुमचं नाव काय?
अमर कांगुडे, बस दिल में याद रखना. येऊ का?
बरं नंबर
घ्या ना नंबर.
नंबर रेकॉर्डच करतो मी पण,
हां रेकॉर्ड करा.
सांगा
Nine two eight four three four nine
सांगा.
nine two eight four three four nine five two nine.
ठीक.
चालतं, येऊ. बस दुआ में याद रखना.
काय माहिती बाबा, शपथ. ते बघ अजून काय आहे.
ए यार कधी यायचं तुझा कवी?
का तुला काय गाणे ऐकायचीत का काय?
भूक लागली इथं,
अरे थांबा की जरा, पहिल्याच दिवसापासून जरा वाटू दे त्याला पण काहीतरी. एकतरी कवी लेखक जरा हलक्या मनाचे असतात, त्यात हा पैशावाल्या बापाचा, त्यामुळे डबल फायदा.
भारी बरं का, मस्त हरलाय तू, पैसेवाल्या बापाचा आहे.
लवकर ये म्हणाव फक्त.
ए आणि हा, त्याला सेपरेट रूम द्या, व्ही I P treatment वाटली पाहिजे हा. लवकर गेला नाही पाहिजे तो.
आणि तू?
आणि तू
मी हॉलमध्ये तुमच्यासोबत, तसंही तुम्ही दोघे एकाच गादीवर झोपता ना, मग दुसरी गादी मला. ए आला वाटतं. कोण?
समुद्र आमच्या डोळ्यातला आटून गेला सारा, छप्पर डोक्यावरचे उडून गेला वारा. शांत निजलो तिच्या मिठीत, पाहत तुटता तारा. रानकवी म्हणतात जणू उन्हात पाऊस गारा.
ओ James Gara, <laughs> nice to meet you.
नाही हो, रानकवी.
कोण?
रानकवी ते कुंदन उर्फ कुंदन, ते अमरगान कानगुडेंनी पाठवले. पत्ता बरोबर आहे ना? हा, चारशे सहा.
हो हो हो, या ना, या या या.
चारशे सहा.
पण तुमचं सामान?
कवी पुरुषाला कुठलं आलंय सामान?
अहो मी ते गादी कपडे याच्याबद्दल बोलतोय.
नाही नाही, एवढं काही नाहीये, फक्त एवढंच.
<laughs> या ना मग, या या या, हा या. इथे आत ही रूम आहे.
इकडे हां,
हा हा, इथे आतच.
नाही थोडं फ्रेश होतो.
हा चालेल ना. बॅग घेऊन जात आहे.
अरे ह्यो पिशवी घेऊन गेला रे आत.
हा ना, श्रीमंत बापाचं नाही, काढून पस्तावलेल्या बापाचं वाटतोय.
अरे पाच मिनिटं सुद्धा नाही झाले रे येऊन त्याला. जरा दोन तीन दिवस दम काढा, होईल की ऍडजस्ट.
अरे पण कोण, आपण का तो?
कोण आपण का त्यो?